नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेल्या माझ्या बंधू भगिनी, सगळ्या वडीलधारी मंडळी यांना माझा नमस्कार. माझी या अशा व्यासपीठावर बोलण्याची पहिलीच वेळ असल्यामुळं काही चुका झाल्या तर क्षमा असावी. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी गेल्या 10 वर्षात आपल्याला रस्ते, वीज, पाणी याच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून बरीच प्रगती दाखवली, बरेच आपल्या जीवनमानात सुधारणा केली. आपण 10 वर्षात आपल्या विकासाची गती प्रत्येक टप्प्यावर प्रत्येकजण अनुभवतोय. महिला असो, लहान मूल असो, वयोवृद्ध व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक हा बदल अनुभवतोय. गोष्टी कशा बदलल्या 10 वर्षातच, म्हणजे हा बदल फार गतीने झालाय, त्याच्यामुळं सगळ्यांनी हा अनुभवलाय. महिलांच्या बाबतीत असो, जनधन योजना, अगदी महिलांच्या बाबतीत तर विकासाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी काही ना काही देण्याचं काम केलेलं आहे. बाळ जन्माला येण्याच्या अगोदरपासून, बाळ जन्मल्यानंतर, ते शाळेत जायला लागल्यापासून, त्याच्या 12वीनंतरच्या शिक्षणाच्या नंतर, मुलीच्या लग्नाच्या नंतर, अशा प्रत्येक टप्प्यावर तिला स्वतःचा व्यवसाय उभारायचा असेल पुढे चालून, अशा प्रत्येक टप्प्यावर त्यांच्या प्रत्येक विचाराला, प्रत्येक आकांक्षेला, आशाला, प्रत्येक गोष्टीला मोदी साहेबांनी उत्तर दिले, पर्याय दिले. पूर्वी पर्याय देखील नव्हते असे की काय करायचं म्हटलं तर एवढे पर्याय उपलब्ध नव्हते, एवढ्या सोयीसुविधा नव्हत्या, रस्ते नव्हते, मोबाईल नेटवर्क नव्हते. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला बेसिक सुविधा दिल्या ज्यांचा वापर करून आपण स्वतःचा विकास करून घेऊ शकतोय. मोदी साहेब असं व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी महिलांची ताकद ओळखली की जसं जिजाऊ साहेबांनी राज्यकारभार करत होते, जेव्हा राजे लढाईवर असायचे त्यावेळी आऊसाहेब जेव्हा राज्य बघायच्या, असा आपल्याला इतिहास आहे की महिला किती सक्षमपणे देशाला, कुटुंबाला, राज्याला आपल्या चालवू शकते. तिने मनात आणलं तर तिचं नेतृत्व किती खंबीर आहे याचा आपल्याला अनुभव आहे. आणि ती ताकद मोदी साहेबांनी ओळखली आणि महिलांसाठी विशेष आरक्षण त्यांनी वाढवलं. ती ताकद ओळखूनच त्यांनी अर्चनाताईंना आपल्यासाठी उमेदवारी दिली.
मोदी साहेब जेव्हा 2014मध्ये नवीनच पंतप्रधान झाले होते, त्यावेळी लोकांच्या देखील मनात शंका होती की बाबा नवीन माणूस आहे, आपल्या आज वर्षानुवर्ष तर आपल्याला स्वप्न दाखवलेले आहेत, फसवण्यात आले, आता एक वेळ ह्या माणसाला पण आपण संधी देऊन बघू. त्यावेळेस लोकांच्या मनात शंका असेल कदाचित. आज जो विश्वास आहे, गॅरंटी, ती कदाचित 2014ला नसेल, पण एका आशेनी, कुठल्या तरी अपेक्षेने मोदी साहेबांवरती विश्वास टाकून 2014ला मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यात आलं. त्यावेळची लोकांच्या मनात आशा होती की काहीतरी आपल्याला माणूस म्हणून जगताना जे आपला गरीब देश म्हणून आपल्या देशाकडे बघितलं जायचं, तो विश्वास मोदी साहेबांनी 5 वर्षात 2019मध्ये त्या लोकांच्या आशा आकांक्षांचं विश्वासात रूपांतर केलं. 2019ला लोकांना विश्वास बसला की हा माणूस करतोय, आपल्यासाठी करतोय. एका राष्ट्रसेवेच्या, देशसेवेच्या भावनेनी कुठल्याही प्रकारच्या सत्तेच्या लालसेसाठी मोदी साहेब काम करत नाहीये, तर त्यांनी जो यज्ञ हाती घेतला आहे तो देश सेवेचा यज्ञ आहे, सत्तेची लालसा नाहीये, सेवेचा यज्ञ आहे. हा लोकांची सेवा करण्याच्या देशप्रेमाच्या भावनेने प्रेरित झालेल्या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहण्याची आपली काही जबाबदारी आहे. संविधानाने जसे आपल्याला हक्क दिलेत तशी आपलीही काही कर्तव्य आहेत, देशाप्रती आपली काही जबाबदारी आहे. देशप्रेम देखील जागृत करण्याची गरज आपल्या लोकांमध्ये होती. बेसिक गोष्टीपासून घरामध्ये जे वडीलधारी मंडळी आहेत, कुटुंब प्रमुख आहे, मुख्य आहे, तो बेसिक गोष्टीपासून घरातल्या अगदी लहान बाळापासून त्यांना वळण लावत असतो. स्वच्छतेचं, नीट बोलण्याचं, नैतिक मूल्य जोपासण्याचं, शाळा शिकण्याचं, वडीलधाऱ्यांशी कसं वागावं, घर परिसर स्वच्छ ठेवावा, अशा लहान सहान गोष्टींचं देखील आपल्याला जसं घरामध्ये आपलं पालनपोषण होते अशा प्रकारच्या लहान गोष्टीपासून, स्वच्छ भारतपासून मोदी साहेबांना आपल्या देशावर काम करावं लागले. मायक्रो लेवलपासून त्यांनी काम चालू केलेले. आज 10 वर्षामध्ये ते काम राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी देशाला नावलौकिक मिळवून दिले. आता 2024मध्ये 10 वर्षाच्या कामांमुळं मोदी साहेब आपल्याला गॅरंटी देतात. मोदी की गॅरंटी काही एका दिवसात आलेली नाही. 10 वर्षामध्ये त्यांनी दिवस रात्र एक करून जे काम केले त्याच्यातून हा गॅरंटी शब्द आलाय. अतिशय जबाबदार नेतृत्व, ज्यांच्या एका शब्दा शब्दाला मान आहे, त्यांनी स्वतः गॅरंटी हा शब्द वापरतात म्हणजे ते अगदी जबाबदार नेतृत्व आहे. देशाला कुटुंब मानून त्यांनी त्यांच्या कुठल्याही योजनेचा केंद्रबिंदू आहे सर्वसामान्य माणूस. मोठ्या म्हणून महिला म्हणून आपल्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना मत देऊन आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपल्याला आपल्या मतदारसंघातून अर्चनाताई पाटील यांना येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ चिन्हासमोरील.